आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारतात आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत आहे. पण का आपण स्वातंत्र्य दिन का साजरा करतो, हा तिरंगा झेंडा का फडकवतो, याचं नेमकं कारण काय, याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. बालमित्रांनो, आपला देश, आपली भारत भूमी ही तुमची माझी नव्हे तर ह्या भारतात जन्म घेणाऱ्या प्रत्येकाची आई आहे, माता आहे आणि आपला इतिहास तर धगधगता इतिहास आहे. समस्त मानव जातीला प्रेरणा देणारा आहे. आपल्या भारत भूमीवर दोन मोठी आक्रमणे झाली. एक म्हणजे अफगाणी सुलतान आणि दुसरे साता समुद्रापलीकडील जुलमी इंग्रज. दोन्ही सत्तांनी आपल्या देवदेवतांच्या पवित्र भूमीवर, संतांच्या पावन भूमीवर, दही दूध दही दुधात भिजणाऱ्या, भजन कीर्तनात रंगणाऱ्या आपल्या देशावर जुलमांचा कहर केला आणि त्याचबरोबर सोना नाण्यात मढणारा आपला देश पार लुटून नेला. जेवढी लूट करता येईल, जेवढं ओरबाडता येईल तेवढं ओरबाडलं, देश पार कंगाल करून टाकला. इतकेच नव्हे तर हे अफगाणिस्तानचे पठाणी सुलतान तर फार क्रूर होते, अतिशय धर्मवेडे होते. त्यांनी येथील सर्व देवदेवतांचे मंदिरे पाडायला सुरुवात केली. देवतांच्या मूर्तीवर घनाचे घाव घालून मूर्तीच्या ठिकऱ्या उडवल्या. यातून महाराष्ट्राचे आराध्य दैवत तुळजापूर, पंढरपूर ही सुटले नाही. जशी या दोन्ही सत्तांनी गोरगरीब शेतकऱ्यांची गाई वासरे ओढून नेली, बायका पोरांना ओढून नेलं, खरंच त्यावेळी लोक अक्षरशः नरक यातना भोगत होते. मरण येत नव्हतं म्हणून जगत होते. उभा महाराष्ट्र अंधाराच्या खाईत लोटला गेला होता, ढसा ढसा रडत होता. पण मात्र त्याच वेळी हे अफगाणिस्तानचे पठाणी सुलतान खदा खदा हसत होते. पण एक लक्षात ठेवा, ज्या ज्यावेळी ह्या देशात जुलूम होतो, अत्याचार होतो, पाप वाढते, स्त्री जातीची विटंबना होते, त्या त्यावेळी ह्या देशात कुणाच्या ना कुणाच्या तरी पोटी देव जन्म घेत असतो. म्हणूनच महाराष्ट्राचे कल्याण करण्यासाठी मा जिजाऊच्या पोटी छत्रपती शिवरायांच्या रूपात परमेश्वराने जन्म घेतला. सर्व महाराष्ट्राला आनंदी आनंद झाला. छत्रपती शिवरायांची तेजस्वी पराक्रम इतिहास तर सर्व महाराष्ट्रालाच परिचित आहे. तानाजी मालुसरे, मुरारबाजी, बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर, येसाजी कंक असे जीवा भावाची मावळे जमवून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. त्यासाठी अनेक लढाया झाल्या, अनेक वेळा पराभवही झाले, पण नव्या जोमाने, नव्या ताकदीने यश मिळत गेले. आणि आता हा जिजाऊचा शिवबा, हा मावळ्याचा सवंगडी आता राजा झाला, छत्रपती झाला आणि सगळीकडे एकच ललकारी घुमू लागली, लोक कल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवरायांच्या राज्यात सर्व जाती धर्माची पंथाची लोक सुखाने नांदत होती. मग काही वर्षांनी पुन्हा घात झाला आणि या भारतभूमीवर जुलमी इंग्रजांचं राज्य आलं. हे इंग्रज वरून दिसायला जरी गोरे असले तरी मनातून मात्र काळे होते. कुटील डाव खेळण्यात पटाईत होते बर का. सर्वप्रथम त्यांनी आपल्याला भांडणे लावली. कधी याची बाजू कधी त्याची बाजू घेत ते हळूच राज्यकर्ते झाले. ही जुलमी इंग्रजी सत्ता उलथून टाकण्यासाठी दोनशे वर्ष संघर्ष करावा लागला. अठराशे सत्तावन्नच्या उठावापासून हा संघर्ष तर अजून पेटला. ह्या दोनशे वर्षात इंग्रजांनी किती जणांची डोकी फोडली, किती जणांचे हातपाय मोडले, किती जणांचे तलवारीने हात तोडले, किती जणांना फासावर लटकवलं, किती जणांना गोळ्या झाडल्या. ह्या प्रसंगाचं वर्णन ऐकलं तर रडून रडून डोळ्यातील पाणी आटून जाईल, माता सुन्न होऊन जाईल आणि त्या क्षणी कळत न कळत आपल्या हात या तिरंगा झेंड्याला सलाम करण्यास सरसावतील. इतका आहे आपला महान इतिहास. जितका पराक्रमाने भरलेला तितकाच रक्तरंजित. म्हणून आपण भूतकाळातील ज्वलंत आठवणी आठवून मनात ठेवून क्रांतिकारकांनी भोगलेल्या यातना, सोसलेला छळ आठवून आपण भारत मातेला एका मोठ्या उंचीवर नेलं पाहिजे. लक्षात ठेवा, ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं त्यांच्या त्यांनी नतमस्तक होण्यासाठी आणि आता आपलं काम काय हे ओळखण्यासाठी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो. आणि आता आपलं काम काय, प्रत्येकाने आपापले काम प्रामाणिकपणे करून भारत मातेचा विकास करायचा. स्वतःसाठी, घरासाठी, प्रचारासाठी, स्वतःसाठी, घरासाठी, प्रचारासाठी, समाजासाठी, देशासाठी खारीचा वाटा उचलायचा. शेवटी मी एकच म्हणेन, इतिहासातून प्रेरणा घेऊन पेटून आपण उठूया, घडविला ज्यांनी इतिहास स्मरण तयांचे करूया, हातात हात घालून गावोगाव देशासाठी सुखशांतीने नांदू सारे, वाढवूया तिरंग्याची शान, वाढवूया तिरंग्याची शान. जय हिंद, जय भारत.